नमस्कार मित्रांनो, Trading House या आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण संडे स्पेशल व्हिडिओसाठी बसलो आहे. संडे स्पेशल व्हिडिओ आपण बनवतो आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला निफ्टी आणि इतर सेक्टर्स ॲनालिसिस करून दाखवेल. त्याच्यानंतर तुम्हाला एक गिफ्ट म्हणून स्विंग ट्रेड देईल आणि एक पोझिशन ट्रेड देईल. त्याच्यानंतर निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये सोमवारी एक्झॅक्टली इंटरडेमध्ये कसं ट्रेड केलं पाहिजे त्याचा ॲनालिसिससुद्धा आपण ह्याच व्हिडिओमध्ये कव्हर करतो. तर आपण सुरू करूयात आपला व्हिडिओ. हा बघा, हा निफ्टीचा डे चार्ट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर कट दिसत असेल निफ्टी एकदम स्ट्रॉंग बुलिश मोमेंटममध्ये आहे. तुम्ही बघितलं असेल, आम्ही आमच्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मार्केटमध्ये क्लिअर कट ब्रेकआउट आलेला आहे, निफ्टीमध्ये ब्रेकआउट आलेला आहे, निफ्टी सुपर बुलिश आहे. तुम्ही तुमची जी ट्रेडिंगची जी स्ट्रॅटेजी बनवाल ती फक्त बुलिश व्ह्यूज व्ह्यूनीच बनवलं पाहिजे, कारण की मार्केटमध्ये ना दोन वेळा ब्रेकडाऊनसुद्धा आलेला, पण आम्ही आमच्या व्ह्यूमध्ये एकदम कन्फर्म होतो की मार्केटमध्ये बुलिशच ट्रेंड आहे आणि हा जो ब्रेकडाऊन झालेला आहे तो फक्त जे लूज हँड्स आहेत त्यांना घाबरवण्यासाठी झालेला आहे, पण मार्केटला ओव्हरऑल वरतीच जायचं आहे. आम्ही तुम्हाला तेवीस हजाराची लेवल दिलेली आहे प्रेडिक्शनसाठी की मार्केट तेवीस हजाराच्या दिशेने रन करतो आहे म्हणून. तुम्ही बघितलं असेल मार्केटमध्ये ना वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पहिल्यांदा ब्रेकआउट आला, दुसऱ्या दिवशी त्याचा ब्रेकडाऊन झाला, तिसऱ्या दिवशी परत एकदा ब्रेकआउट आला, त्याच्यानंतर दोन तीन दिवस मार्केट वर राहिलं आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला म्हणजे बुधवारी ना मोठा ब्रेकडाऊन झाला मार्केटमध्ये, ज्या दिवशी बँक निफ्टीची एक्सपायरी होती. आणि त्या दिवशी आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की एकवीस हजार आठशे त्र्याण्णवची जी लेवल आहे ती लेवल तुम्हाला ॲज अ डिमांड झोन म्हणून काम करेल, तिथे तुम्ही मार्केटला ॲक्च्युली बाय करायला पाहिजे, निफ्टी बाय करायला पाहिजे. आणि बघा शुक्रवारी मार्केटमध्ये जो मूव आलेला होता दोन तीन दिवसामध्ये ब्रेकडाऊनचा, तो सगळा मूव एका दिवसामध्ये कव्हर झाला आणि मार्केट एका दिवसामध्ये जवळजवळ साडेतीनशे चारशे पॉईंट वर गेलं. आणि आज सॅट काल सॅटर्डेमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर सॅटर्डेमध्ये एक छोटंसं मार्केटमध्ये एक थोड्या वेळासाठी म्हणजे दोन तीन तासासाठी फक्त मार्केट सुरू केलेलं, पण तो मूव एवढा काय सिग्निफिकंट नाही आहे. त्याच्यामुळे आपण आता असं बोलू शकतो की एकवीस हजार एकशे तेरा पॉईंट पन्नासची जी लेवल आहे ती मार्केटची ब्रेकआउट लेवल आहे. जोपर्यंत मार्केट ह्या लेवलच्या वर आहे तोपर्यंत मार्केट बुलिशच आहे. आपण काही सेक्टर्स पण बघूयात. हा बघा, हा बँक निफ्टी सेक्टर हा मार्केटमध्ये ना वीक हँड्स आहे, कारण की याच्यामध्ये आपण बघतोय मोठी सप्लाय झोन इथे आहे, त्याच्यामुळे बँक निफ्टी लगेचच वरती जाईल असं वाटत नाही, बँक निफ्टी बिअरिशच राहील. पण आपण इतर सेक्टर्स बघूयात, कारण की निफ्टी जर तेवीस हजारसाठी जायचं असेल तर बाकी सेक्टर्सने ॲटलिस्ट परफॉर्म करणं गरजेचं आहे. आणि त्यातला सगळ्यात इम्पॉर्टंट सेक्टर आहे I T sector. I T सेक्टरमध्ये तुम्ही बघाल I T सेक्टरचं वेटेज फार जास्त आहे आणि I T सेक्टरमध्ये नॉर्मली जर आपण मार्चची हिस्ट्री जर बघितली मागच्या दहा ते पंधरा वर्षाची, तर त्याच्यामध्ये तुम्हाला I T sector जो आहे I T sector मार्चमध्ये नॉर्मली परफॉर्म करतो आणि मार्केटला आउट परफॉर्म करतो. सो ह्या महिन्यातसुद्धा ना आपण I T सेक्टरला असं समजू शकतो की I T sector out perform करेल. त्याच्यासाठी तुम्हाला लास्ट वीकमध्ये ना आम्ही टी सी एस दिलेला स्विंग ट्रेडिंगसाठी, आणि तो टी सी एस पण आता बघा एक तीन ते चार टक्के वरच आहे. टी सी एसमध्ये ज्यांच्या पोझिशन्स असेल त्यांनी होल्ड करा, तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला टार्गेट मिळेल. त्याच्यानंतर बघा ऑटो सेक्टर, ऑटो सेक्टर तर सुपर बुलिश आहे. मेटल सेक्टर, मेटल सेक्टर आता एका रेसिस्टन्सवर आलेला आहे, पण हा रेसिस्टन्स जास्त दिवस टिकणार नाही मार्केटमध्ये. हा बघा, हा रेसिस्टन्सवर आहे तो, पण हा जास्त दिवस टिकणार नाही, थोडंसं रिट्रेस करेल आणि त्याच्यानंतर ब्रेकआउट देईल. त्याच्यानंतर हा बघा, हा F M C G sector आहे. एफ एम सी जी सेक्टरमध्ये तुम्हाला दिसत असेल, एफ एम सी जी सेक्टरनं मार्केटला अंडर परफॉर्म करत होता, पण आता बावीस फेब्रुवारीला म्हणजे लास्ट वीकमध्ये त्याच्यामध्ये एक ब्रेकआउट आलेला आहे आणि F M C G sector आता आउट परफॉर्म करेल मार्केटला. त्याच्यामुळे तुम्ही swing trading साठी सुद्धा एफ एम सी जी सेक्टर्सचे स्टॉक्स निवडले पाहिजेत, जे तुम्हाला बॉटम रेटला भेटतील आणि तुम्हाला फ्युचरमध्ये त्याच्यात चांगली ग्रोथ येईल. सो swing trading साठी पण तुम्ही F M C G sector आता बघू शकता. फार्मा सेक्टर बुलिशच आहे. एनर्जी सेक्टर, एनर्जी सेक्टरमध्ये नॉर्मली आपण ना रिलायन्स ट्रॅक करतो, कारण की रिलायन्सचं वेटेज सगळ्यात जास्त मार्केटमध्ये. सो आपण रिलायन्स बघूयात. रिलायन्स इंडस्ट्रीज, रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये ना आपण मंथली चार्टमध्ये जर बघितलं तर हा बघा, मंथली चार्टमध्ये ना मागच्या तीन वर्षाचा ब्रेकआउट इथे आलेला आहे. म्हणजे जूनमध्ये हा बघा, हा दोन हजार एकवीस, तर त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये याचा ब्रेकआउट आला आणि त्याच्यानंतर बघा मार्केट वरतीच आहे. मागच्या दोन महिन्यापासून रिलायन्स मार्केट वरती, रिलायन्स वरती आहे. आणि जर निफ्टीला पण तर तेवीस हजारच्या दिशेने जायचं आहे तर रिलायन्स परफॉर्म करणं फार गरजेचं आहे, कारण की बँक निफ्टी तर बेरिश दिसते. I T sector, F M C G sector आणि रिलायन्स हे तिघेजण परफॉर्म जर केलं तरच निफ्टी तेवीस हजाराला जाईल. त्याच्यामुळे रिलायन्समध्ये पण जर तुम्हाला रिलायन्स जर थोडासा रिट्रेसमेंटमध्ये जर खालच्या लेवलला जर मिळाला तर तुम्ही तो तुमच्या पोझिशन ट्रेडसाठी सुद्धा किंवा स्विंग ट्रेडसाठी सुद्धा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकता. हा बघा, हा निफ्टीचा डे चार्ट आहे. आता आपण निफ्टी आणि इतर सेक्टरचं थोडंसं ॲनालिसिस केलं. सो आपला निफ्टीमध्ये व्ह्यू बुलिशच आहे. तुम्हाला मी याच्यासोबत ना swing trading साठी एक स्टॉक देतो आहे ज्याचं नाव आहे आर बी एल बँक. बघ, आर बी एल बँक तुम्हाला अशासाठी देतो आहे की आर बी एल बँकमध्ये ना एक मोठा इन्व्हेस्टरने आता जस्ट एंट्री घेतली आहे आणि मोठ्या क्वांटिटीमध्ये एंट्री घेतली आहे. मॅथ्यू म्हणून एक इंटरनॅशनल इन्व्हेस्टर्स आहेत, त्यांनी ना लास्ट वीकमध्ये आर बी एलमध्ये बत्तीस लाख पंच्याहत्तर हजार लाखाचे शेअर्स विक विकत घेतलेत. म्हणजे बत्तीस point seventy five lakhs number of shares विकत घेतलेत दोनशे सहासष्टच्या प्राईजला. त्याच्यामुळे चान्सेस आहेत की इथून आर बी एल बँक वरती जाईल. आता बघा, आर बी एल बँकेचं जे सेक्टर आहे, मेन सेक्टर म्हणजे बँक निफ्टी, ते थोडंसं बेरिश आहे. सो त्याच्यामुळे आर बी एल बँक तुम्हाला थोड्या खालच्या लेवलला जरी मिळाली तरी पण याच्यामध्ये तुम्ही तुमची पोझिशन बिल्टअप करा. आर बी एल बँकमध्ये आणखी एक स्ट्रक्चर तयार झालं आहे ज्याला आपण हेड अँड शोल्डर बोलतो. हा बघा, आणि ह्या हेड अँड शोल्डरचा ब्रेकआउट आता ह्या वीकमध्ये आला पाहिजे. सो चांगलं स्ट्रक्चर आहे. जर आपण याचं इमिजिएट जर टार्गेट जर बघितलं आर बी एल बँकेचं तर ते तुम्हाला दोनशे त्र्याण्णव पॉईंट पंच्याहत्तरच्या आसपास तुम्हाला बसतं आहे. म्हणजे जर आपण आपण कॅल्क्युलेशन जर केलं तर ह्या लेवलपासून तुम्हाला एक साधारणपणे एक आठ ते दहा टक्क्याची इथून तुम्हाला हा स्विंग ट्रेड ह्या आठवड्यासाठी किंवा जास्तीत जास्त दहा ते पंधरा दिवसासाठी तुम्हाला मार्चमध्ये ते हे टार्गेट शंभर टक्के अचीव झालं पाहिजे. ॲक्च्युली जर याचं तुम्ही जर मंथली जर चार्ट जर बघितलं ना, तुम्हाला मंथली चार्ट दाखवतो. हा बघा मंथली चार्ट. प्री कोविड लेवलमध्ये ना आर बी एल बँक तो लाईफ टाईम हाय आहे तो सातशे सोळा पॉईंट चाळीसचा आहे आणि आता आर बी एल बँक फक्त दोनशे सत्तर पॉईंट ऐंशीला आहे. आता आर बी एल बँकेचे आपण जर फायनान्शियल जर बघितले तर बघा किती मस्त चेंजेस झालेले आहेत. दोन हजार एकवीस बावीसमध्ये आर बी एल बँकेने पंच्याहत्तर कोटीचा नेट लॉस डिक्लेअर केलेला. दोन हजार बावीस तेवीसमध्ये आठशे त्र्याऐंशी कोटीचा प्रॉफिट झाला आणि आत्ता लेटेस्टमध्ये त्यांनी एक हजार शहाऐंशी कोटीचा नेट प्रॉफिट डिक्लेअर केला आहे. सो पंच्याहत्तर कोटीच्या लॉसपासनं एक हजार शहाऐंशी कोटीचा प्रॉफिट त्यांनी बुक केला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की हा कॅन्डिडेट जो आहे R B L bank clear cut re rating ह्या बँकेची होईल. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आणखी एक कन्फर्मेशन म्हणजे एक इंटरनॅशनल इन्व्हेस्टर ज्याला न्यू वॉरेन बफेट म्हणून ओळखलं जातं, त्याने मोठ्या क्वांटिटीमध्ये ह्या बँकेमध्ये शेअर्स आता जस्ट विकत घेतलेले आहेत. सो त्याच्यामुळे ह्या बँकेमध्ये तुम्ही इनिशियल पोझिशन बनवू शकता. मी तर तुम्हाला सांगेल की you should wait for life time high. म्हणजे काही दिवसात तुम्हाला मे बी ह्या बँकेत लाईफ टाईम हाय पण बघायला मिळू शकतो, पण ॲटलिस्ट दहा ते पंधरा टक्के तर तुम्हाला लगेच याच्यामध्ये मिळाले पाहिजेत. आता मी तुम्हाला एक पोझिशनल ट्रेड पण देतो आहे ज्याचं नाव आहे जे एस डब्ल्यू स्टील. बघा जे एस डब्ल्यू स्टीलमध्ये दोन हजार एकवीसपासनं तर दोन हजार तेवीसपर्यंत म्हणजे परत हा अडीच ते तीन वर्ष हा स्टॉक एकाच ठिकाणी कन्सोलिडेट करत होता एकाच प्राईजला. जूनमध्ये जून हजार तेवीसमध्ये याच्यामध्ये ब्रेकआउट आला, रिटेस्ट झाला आणि आता परत तो नऊशे एक्क्याऐंशी पॉईंट पाचच्या दिशेने चालला आहे. याच्यामध्ये पण ना रिव्हर्स हेड अँड शोल्डरचा ब्रेकआउट आलेला आहे. हा बघा रिव्हर्स हेड, आणि याचं जे टार्गेट आहे ते टेक्निकल टार्गेट बनतं आहे. याचं टेक्निकल टार्गेट नऊशे चौऱ्याण्णव पॉईंट पासष्ट हे याचं टेक्निकल टार्गेट बनतं आहे. म्हणजे आताची लेवल जर आपण जर चेक केलं, आताच्या लेवलपासून सुद्धा साधारणपणे अठरा टक्क्यापर्यंत तुम्हाला याच्यामध्ये एक अपसाईड सहज मिळू शकतं. सो त्याच्यामुळे आपण जे एस डब्ल्यू स्टील तुम्हाला पोझिशन ट्रेडसाठी दिलेलं आहे आणि आर बी एल बँक तुम्हाला स्विंगसाठी दिलेली. आता आपण निफ्टीमध्ये जाऊन चेक करूयात सोमवारी एक्झॅक्टली कसे ट्रेड घेतले पाहिजेत. हा बघा मित्रांनो, हा निफ्टीचा इंटरडेचा चार्ट आहे. आज पूर्ण दिवसाची ट्रेडिंग झालेली नाही आहे, पण थोडीशी ट्रेडिंग झाली, एक दोन अडीच तासासाठी ट्रेडिंग आज सुरू होती. ज्याच्यामध्ये बघा मार्केटने ना फ्लक्च्युएशन दाखवले, मार्केट गॅप अप ओपन झाला पण सस्टेन करू शकला नाही, पण लो पण तोडू शकला नाही. तर त्याच्यामुळे मार्केट आज एक एकाच रेंजमध्ये ट्रेडिंग करत होता. सोमवारी आता बघूयात एक्झॅक्टली आपल्याला कसं ट्रेड करता येईल. आजच्या मार्केटमध्ये आपण बघितलं ह्या वरच्या लेवलला परत एकदा रेसिस्टन्स झोन तयार झाला. छोटा रेसिस्टन्स झोन आहे, मेजर रेसिस्टन्स नाही आहे, पण शेवटी तो रेसिस्टन्स झोन आहे. त्याच्यामुळे आपण सोमवारी इथे ट्रेडिंग इथे जर मार्केट ओपन झाला तर ह्या प्राईसला आपल्याला बाय करता येणार नाही आहे. ओके, सपोज सोमवारी जर इथे मार्केट गॅप अप ओपन झाला आणि इथे सस्टेन करत नसेल तर बँक निफ्टी बघा आणि बँक निफ्टी सेल करा, निफ्टी सेल नका करू. आणि सपोज सोमवारी जर मार्केट गॅप डाऊन ओपन झाला ह्या लेवलला बावीस हजार तीनशे त्रेपन्न पॉईंट सत्तरच्या लेवलला जर ओपन झाला आणि इथे जर बुलिश ॲक्शन तुम्हाला दिसली तर तुम्ही बाय करा आणि तुमचं टार्गेट असेल सी पी आरपर्यंत. हे जे टार्गेट आहे सी पी आर बावीस हजार तीनशे ऐंशी किंवा नव्वद त्या लेवलपर्यंत तुम्ही बाय करू शकता. किंवा जर इथे सी पी आरमध्ये जर प्राईस ओपन झाली आणि सी पी आरमध्ये जर तुम्हाला दिसलं की प्राईस इथे सस्टेन करते, तिथे एक बुलिश मोमेंटम येतो आहे, तर इथे तुम्ही बाय करू शकता. पण तुम्हाला प्रॉफिट कुठे बुक करायचं आहे बावीस हजार चारशे वीस इथे तुम्ही प्रॉफिट बुक करा, त्याच्यावर पोझिशन ठेवू नका. त्याच्यानंतर जर ह्या लेवलला जर कुठे मार्केट ओपन झालं तर ट्रेडच नका घेऊ, तो ट्रेड सोडून द्या. आता आपण बँक निफ्टी बघूयात. आणि सपोज तुम्हाला आणखी एक लेवल सांगून ठेवतो, जर मार्केट इकडनं जर जास्त खाली आला, हा ही लेवल ब्रेकडाऊन तर खाली आला, ह्या लेवलला जर तुम्हाला कुठे बुलिश मोमेंटम दिसली म्हणजे ती लेवल आहे बावीस हजार तीनशे ते बावीस हजार दोनशे, आणि ही जी शंभर पॉईंट म्हणजे बावीस हजार दोनशे ते बावीस हजार तीनशे ही लेवल सोमवारी किंवा ह्या वीकमध्ये एक स्ट्रॉंग डिमांड झोन म्हणून काम करू शकतं. ह्या लेवलला जर तुम्हाला बाईंग अपॉर्च्युनिटी भेटली तर तुम्ही बिंदास बाय करा. आपण आता बँक निफ्टी बघूयात. बघा बँक निफ्टीमध्ये तुम्हाला क्लिअर कट दिसतंय, हा पूर्णच्या पूर्ण सप्लाय झोन आहे. त्याच्यामुळे जर प्राईस इथे गॅपअप झाली ओपन आणि प्राईस सस्टेन करत नाही आहे तर तुम्ही बँक निफ्टी बिंदास सेल करा आणि तुमचं टार्गेट असेल सी पी आरपर्यंत. पण नुसती बँक निफ्टी सेल नका करू, त्यासोबत निफ्टी पण बघा, कारण की निफ्टी आणि बँक निफ्टी एकमेकांना पूरक असतात. जर बँक निफ्टी भरपूर जास्त बुलिश असेल, निफ्टी तर बुलिशच आहे, तर तुम्ही डेफिनेटली निफ्टीमध्ये बुलिशचा ट्रेड घेऊ शकता, बाय करू शकता. पण सपोज बँक निफ्टी बेरिश आहे आणि निफ्टी फुल बुलिश आहे तर बँक निफ्टीमध्ये लगेच तुम्ही सेल करू नका, कारण की मग बँक निफ्टीसुद्धा रिव्हर्स करून देईल तुम्हाला. सो निफ्टीसुद्धा बेरिश आहे आणि बँक निफ्टी पण बेरिश आहे, तर सेल करण्यासाठी बँक निफ्टी सेल करा. आणि निफ्टी पण बुलिश आहे, बँक निफ्टी पण बुलिश आहे, बाय करण्यासाठी निफ्टी सिलेक्ट करा. तो हे होतं आपलं संडे स्पेशल एपिसोड. मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर ह्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज शेअर करा, कारण की आम्ही लास्ट वीकला जेवढे प्रेडिक्शन दिले होते इंटरडेमध्ये ते सगळेच्या सगळे प्रेडिक्शन हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेट आलेले आहेत. आपल्या सगळ्या लेवलने मार्केटमध्ये जबरदस्त काम केलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर ते सगळे व्हिडिओ तुम्ही एकदा जाऊन चेक करा. हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेसी आपल्या व्हिडिओची राहिलेली आहे. इव्हन आपण लास्ट वीकला जे स्विंग ट्रेड दिला होता टी सी एस, तो तो सुद्धा चांगला काम करतो मार्केटमध्ये. तो आता सध्या तीन ते चार टक्के वर आहे, त्याचं टार्गेट आणखी थोडंसं आहे. आणि तुम्हाला पोझिशन ट्रेड दिलं H D C bank, H D C bank पण पॉझिटिव्हच क्लोजिंग दिलेली आहे. Thank you.